नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आहोत केदारनाथला आणि बारा ज्योतिर्लिंग यात्रेमधलं दहावं ज्योतिर्लिंग या निमित्ताने पूर्ण होत आहे आणि चारधाममधलं तिसरं धाम या निमित्ताने पूर्ण होत आहे, याचा आनंद आहे. तर ऋषिकेश, केदारनाथ, बद्रीनाथ असा प्रवास आहे, त्यामुळे बघूया. सगळी सुरक्षा तपासणी वगैरे सगळं झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे. आईबाबांबरोबर खूप दिवसांनी करत असलेला हा विमान प्रवास होता, त्यामुळे खूप मजा करत करत आम्ही दिल्ली विमानतळावर पोहोचलो. दिल्लीपासून ऋषिकेशला आम्ही बसने जाणार होतो, जे अंतर साधारण सहा साडेसहा तासांचं होतं. खूप दिवस ज्याबद्दल उत्सुकता होती अशा जनपथावरून आम्ही गेलो. इंडिया गेट लागलं आणि मग खूप वेळ बाहेर बघून शांत बसून आम्ही आमचा दंगा सुरू केला. मी खूप जेवण आलोय, पराठा, मॅगी असं सगळं जेवण आलोय आणि तरी पण आम्हाला कसली भूक लागली आहे. काय खातोय आम्ही? जस्ट दोन मिनिटांपूर्वी जेवण आलोय. किती वेळ आहे ही खायची? आलं की गेलं. मध्ये थोडा वेळ होता म्हणून आम्ही बघायला गेलो रामझुला. पूर्वी लक्ष्मणाने गंगा पार करण्यासाठी याचा उपयोग केला होता असं म्हटलं जातं. अर्थात हे बांधकाम नवीन आहे, त्यामुळे आता मुनी की रेती आणि स्वर्गाश्रम यांना जोडण्यासाठी या पुलाचा उपयोग केला जातो आणि हा रामझुला खरंच हलतो. नमस्कार मंडळी, हे इकडे दिसतंय ते धारी देवीचं मंदिर आहे. धारी देवी म्हणजे चारी धामांचं जी रक्षण करते, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री या चारी धामांचं जी रक्षण करते अशी धारी देवी. आणि मग आम्ही पोहोचलो देवप्रयागला, जिथे भागीरथी आणि अलकनंदा या नद्यांचा संगम होतो. या नद्यांचा संगम जरी होत असला तरी या नद्या आपला मूळ रंग आणि वैशिष्ट्य बदलत नाहीत. अलकनंदेचा प्रवाह शांत, निश्चल असा होता, तर भागीरथीचा प्रवाह उत्साहानं भारलेला, खळाळता असा होता. त्यानंतर खूप वेळ कुठेच बरा चहा न मिळाल्याने, किंबहुना पुण्यासारखा चहा न मिळाल्याने तिथल्या एका ढाब्यात बाबा स्वतः घुसले आणि त्यांनी स्वतः चहा बनवला. त्यानंतर एका टुकटुकीत आम्ही साधारण अकरा बारा माणसं बसून आम्ही निघालो गंगा आरतीला. आणि मग अतिशय सकारात्मक आणि पावित्र्यानं भारलेल्या वातावरणात सुरू झाली ऋषिकेशची गंगा आरती.
आज आम्ही आलोय गुप्तकाशीला आणि उद्या सकाळपासून आम्ही केदारनाथला चढण्यासाठी सुरुवात करणार आहोत. ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास असं ते केदारनाथचं ज्योतिर्लिंग, त्याला चढायला आम्ही उद्या सुरुवात करणार आहोत. त्यामुळे भेटूया उद्या. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया केदारनाथचा ट्रेक.